shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. थकीत कर वसुलीसाठी महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी मार्च एंडच्या अंतिम टप्प्यात थकीत कर वसुलीतील शास्ती दंड पंच्याहत्तर टक्के माफी जाहीर केली आहे. सोळा ते एकतीस मार्चपर्यंत शास्ती माफीचा लाभ घेता येणार आहे. शास्ती माफीनंतर सोळा ते अठरा या तीन दिवसात मनपाच्या तिजोरीत करापोटी एक कोटी एक लाख रुपये आले आहेत. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी कर भरण्यासाठी शनिवारी रविवारीचाही प्रभाग कार्यालय सुरू ठेवण्यात आलं होतं. नगर शहरातील केडगाव परिसरात वारंवार बिबट्याचा वावर निदर्शनात आलेला असताना आता कायनेटिक चौकातील प्रियंका कॉलनी परिसरात सोमवारी रात्री काही नागरिकांना बिबट्या निदर्शनात आलाय. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. मागील महिन्यात केडगाव येथे भरदिवसा बिबट्या निदर्शनात आला होता. मोठ्या प्रयत्नानंतर वन विभागाने हा बिबट्या पकडला. आता या परिसरात निगराणी वाढवून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होत आहे. नवीन रूम बांधण्यासाठी माहेरून चार लाख रुपये आणण्यासाठी विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी सासरच्या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित विवाहितेने एम I D C police ठाण्यात फिर्याद दिली असून श्रीकांत बाळासाहेब क्षेत्रे, माया बाळासाहेब क्षेत्रे, सागर बाळासाहेब क्षेत्रे, मनीषा विकास पंडित, विकास पंडित अशी आरोपींची नावं आहेत. मारहाण केल्याचा जाब विचारण्यासाठी घरी गेलेल्या एकाला लाकडी दांडक्याने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना केडगाव परिसरात घडली. याबाबत नितीन रामदास राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृष्णा सुपेकर, शुभम सुपेकर या दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शुक्रवारी रस्त्याने पायी जात असताना शुभम सुपेकर यांनी अडवून म्हणाला की तू माझा भाऊ रोहन याला मारण्याची भाषा करतो असे म्हणून शिवीगाळ व मारहाण केली. त्यानंतर पुन्हा लाकडी दांडक्याने मारहाण केली आहे. महापालिका आता नगरकरांना मीटरने पाणी पुरवठा करणार आहे. त्यासाठी अंदाजपत्रकात तरतूद देखील करण्यात आली आहे. परंतु त्यापूर्वी मनपाला शहरातील अनधिकृत नळजोड शोधावे लागणार आहे. त्यांनी आतापर्यंत चोरून पाणी वापरले अशांवर दंडात्मक कारवाई करून त्यांचे अनधिकृत नळजोड अधिकृत करण्यात येणार असल्याचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी स्पष्ट केलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.